सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर. आवक अकरा हजार आठशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक सातशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.